नमस्कार, लय भारी prapti चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत गावा गावाला. तर अ, pune pune या ठिकाणी या ठिकाणी भाऊ बसलेला आहे, या ठिकाणी अर्जुन बसलेला आहे. prapti या इकडे, हे बघा इकडे prapti आहे. आणि आम्ही आता स्टेशनवरती, boisar स्टेशनवरती बसलेलो आहेत. आणि आता आम्ही अ, या ठिकाणावरून दादरला जाणार आहोत. कुठे जाणार आहे आपण? आम्ही दादरला जाणार आहोत आणि दादरवरून अ, पुण्याची गाडी पकडणार आहोत. तर या ठिकाणी सर्व बसलेले आहेत, पाठीमागे बघू शकता. आता आपण प्लॅटफॉर्मवरती आहोत. इकडे या ठिकाणी दाखवतो, गाडी वगैरे लागलेली आहे. या ठिकाणी पाठीमागं सुद्धा गाडी वगैरे लागलेली आहे. आणि या ठिकाणी prapti आहे. prapti, prapti कुठे चालली? गावाला चालली? कशामध्ये बसून? ट्रेनमध्ये बसून. अर्जुन, तू कुठे चालला?
हा, मी मी गावाला चाललो.
ट्रेनने ट्रेनमध्ये बसून.
हा.
तर अ, तुम्हाला पुढचे video बघायला मिळतील आणि आपण अपलोड करत राहूया आणि तुमच्यापर्यंत आपले video पोहोचत राहतील. तर अ, लवकरात लवकर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.